गुंतवणूकदारांची मानसिकता हीच राहिली की आम्ही अशाच गुंतवणुकीमध्ये जायचंय की जिथे पैसे कमी होत नाहीत, ही मानसिकता आहे.
हं,
परंतु गुंतवणूक म्हटल्यानंतर रिस्क ही आहे आणि त्या मानसिकतेची तयारी आपण दाखवली पाहिजे. हजारो कंपन्या लिस्टेड आहेत, म्हणजे 6-7 हजार लिस्टेड कंपन्या आज भारतीय बाजारात असतील. तर या सगळ्या कंपन्यांचं मिळून जेव्हा मार्केट तयार होतं त्याला आपण कॅपिटल मार्केट म्हणू शकतो.
हं,
जर 100 गुंतवणूकदार असतील तर 79% to 80% गुंतवणूकदार हे परदेशातले कॅपिटल मार्केटमध्ये गुंतवणूक करतात, वर्सेस आपल्या इथले 100 गुंतवणूकदार असतील तर 5 लोक गुंतवणूक करतायत. हा फरक आहे, म्हणजे 5% लोक गुंतवणूक करतायत.
हं,
सो खूप मोठी तफावत आहे.
हं,
गुंतवणूक करा, योग्य ठिकाणी करा, योग्य प्रॉडक्टमध्ये करा, कॅपिटल मार्केटमध्ये करा. लोकांना व्यवसाय चालवण्यासाठी पैसे मिळतील, लोकांना नोकऱ्या मिळतील, अल्टिमेटली ते खर्च करतील, त्यातून आपले पैसे वाढतील. कारण सुरुवातीला जसं आपल्या पहिल्या पॉडकास्टमध्ये आपण म्हटलं होतं की कोणाचा तरी खर्च हे कोणाचं तरी उत्पन्न आहे.
उत्पन्न. नमस्कार. सगळ्यांच्या घरी छान उत्सवी वातावरण असेल. गणपती बाप्पा सगळ्यांच्या काहींच्या घरी विराजमान झाले असतील, काहींच्या घरनं बाप्पाने निरोप घेतला असेल. पण तरी सुद्धा मला असं वाटतं की गणपती ही बुद्धीची देवता आहे. सगळ्यात महत्वाचं ती आपल्याला विवेक शिकवते. अशाच संदर्भातली एक गोष्ट माझ्या वाचनात आली होती. झालं असं की वाळवंटातून एक व्यक्ती प्रवास करत होती आणि प्रवास करताना तिच्या जवळचं पाणी संपत आलं होतं. आता पुढे काय असा मोठा प्रश्न होता जो सगळ्यांनाच असतो, पुढे काय? पुढे प्रवास करत असताना त्याला तिथे एक पंप दिसला आणि पंपावर लिहिलं होतं, तुमच्याकडचं थोडं पाणी पंपात घाला, पंपातून तुम्हाला भरपूर पाणी परत मिळेल. थोडासा विचार करत बसला आणि म्हणाला, करून बघू. सगळ्यात महत्वाचं त्यांनी हा विवेक वापरला की करून बघितल्याशिवाय काहीच हातात मिळणार नाही. थोडंसं पाणी होतं ते त्याने पंपात घातलं, पंप मारायला सुरुवात केली आणि नंतर इतकं भरपूर पाणी त्याला मिळालं की त्याच्या पुढचा सगळा प्रवास हा सुखकर झाला. तुमचा माझा प्रवास सुखकर होऊ शकतो का? पण आपण आधी हा विचार करतो का की माझ्याकडचं थोडंसं पाणी कुठे, कधी, कोणत्या वेळी नेमक्या पद्धतीने योग्य मार्गाने आपण घातलं पाहिजे तर आपल्याला परतावा योग्य मिळेल. मग या सगळ्याचा विचार येतो तो अर्थात कसा, आपली मेंटॅलिटी कशी आहे, याच मानसिकतेवरती आजचा भाग असणार आहे. म्हणून मी म्हणलं होतं गणपती बुद्धीची देवता आहे आणि मनाची सुद्धा देवता आहे. या सुखकर्त्याने आपल्या आयुष्यातली ही आर्थिक विघ्न दूर करोत अशी प्रार्थना करून भूषण दादाशी गप्पा मारायला सुरुवात करते. भूषण दादा, हॅलो.
हॅलो.
आपण आजचा भागच असं म्हटलंय की मानसिकतेचा विचार आपण या भागात करणार आहोत. तर जेव्हा आपण म्हणतो की एखाद्या गोष्टीसाठी आपण मानसिकता तपासतोय किंवा मेंटॅलिटी फिनान्शियल बॅकग्राऊंडवरती चेक करतोय, तर कोणती कोणती ऑब्झर्वेशन्स असतात या मेंटॅलिटीच्या अंडर,
सो मानसिकतेचा विचार करता अनघा, हल्ली बरेच कोर्सेस निघालेले आहेत आणि लेटेस्ट एक उदाहरण माझ्यासमोर आहे की आमच्या योगगुरू ज्यांची मुलगी मानसिकतेची PhD करायला ऑस्ट्रेलियात गेली आणि तिच्यासाठी कोर्स फी 80 लाख रुपये मोजण्यात आली.
बाबा.
तर हा खर्च आहे मानसिकतेचा विचार करता. आता जेव्हा आपण गुंतवणूकदार आणि त्याची मानसिकता असं जेव्हा विचार करतो तेव्हा गुंतवणूकदारांची मानसिकता गुंतवणुकीबद्दलची आपल्याला आईवडिलांनी दिलेलं बाळकडू, पूर्वपार चालत आलेल्या गुंतवणुकी, ज्याच्यात रिअल इस्टेट आहे, रिअल इस्टेट असेल, ज्याच्यात सोन्यातली गुंतवणूक असेल, म्हणजे फिजिकल ॲसेट, ओके.
संस्कार किंवा जडणघडण.
तर म्हणजे गुंतवणूकदारांची मानसिकता हीच राहिली आहे की आम्ही अशाच गुंतवणुकीमध्ये जायचं आहे की जिथे पैसे कमी होत नाहीत, ही मानसिकता आहे, किंवा माझे प्रिन्सिपल कमी होत नाही. पण असं अनघा कधीच होत नाही की मी गुंतवणूक केली आहे, मला रिस्क नाही आहे आणि माझे पैसे कायम वाढतच राहिलेले आहेत. काळ येणार आहे की कधीतरी तुमच्या कॅपिटलची व्हॅल्यू कमी होणार आहे, कधीतरी ते पैसे खूप वेगानं वाढणार आहेत. सो मानसिकतेचा जेव्हा विचार होतो तेव्हा मानसिकता ही फक्त आणि फक्त फिजिकल ॲसेटमध्येच गुंतवणूक करण्याची. मी माझ्या गुंतवणुकीत मला लॉस होऊ नये अशी प्रत्येकाची मानसिकता आहे आणि तसं असलं देखील पाहिजे. परंतु गुंतवणूक म्हटल्यानंतर रिस्क ही आहे आणि त्या मानसिकतेची तयारी आपण दाखवली पाहिजे, तर आपण एक मॅच्युअर्ड इन्व्हेस्टर म्हणून तयार होतो.
बरोबर.
सो मानसिकता ही वेगवेगळ्या प्रकारची आहे. मी आज गुंतवणूक करतोय, मला शॉर्ट टर्ममध्ये खूप पैसे मिळाले पाहिजेत अशी मानसिकता आहे. मी आज गुंतवणूक करतोय, माझे लाँग टर्मचे काही गोल्स आहेत, पण मी त्याच्यासाठी रिस्क न घेता शांतपणे फिक्स्ड ॲसेट किंवा फिक्स्ड इन्स्ट्रुमेंट ॲसेट असं आपण त्याला म्हणू शकतो. म्हणजे ज्याच्यात PPF सारखी गुंतवणूक असेल, ज्याच्यात लाँग टर्म बँक FD असेल, ज्याच्यात लाँग टर्म RBIचे बॉन्ड्स असतील, मी 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष अशा गुंतवणूक करतो. ही देखील एक मानसिकता आहे की मला सुरक्षित गुंतवणूक हवी, मला रिटर्न तसा मिळाला पाहिजे, शांतपणे माझे पैसे कमी वाढलेत तरी चालतील पण माझे पैसे हे सेफ पाहिजे.
बरोबर. Safe game.
ही एक मानसिकता आहे. पण आता ह्या मानसिकतेत प्ले करताना म्हणजे उदाहरण असं आहे की मी 15 वर्ष किंवा 20 वर्ष आणि 25 वर्ष, म्हणजे 15 वर्ष कोर PPFचं अकाउंट जे चालतं हल्ली, ओके, त्यानंतर लोक 2 वेळा एक्सटेन्शन घेतात 5-5 वर्षांचं आणि असं मिळून 25 वर्ष गुंतवणूक करतात. सो 10,000 रुपये मी PPFमध्ये टाकल्यानंतर दर महिन्याला किंवा वार्षिक 1.5 लाख रुपये जे ATCच्या अंडर आपण टाकतो आणि त्यानंतर मला मिळालेला परतावा किंवा माझं तयार झालेलं कॅपिटल, अगदी मला EEE म्हणजे एक्झम्प्ट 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 असा बेनिफिट घेतल्यानंतर देखील मला मिळालेला परतावा आणि माझं झालेलं तयार भांडवल वर्सेस मी ते योग्य प्रॉडक्टमध्ये टाकलेत. म्हणजे ह्याचा अर्थ PPF अयोग्य प्रॉडक्ट आहे असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे, पण जर ते महागाईला बीट करणार नसेल, जर माझा लागणारा कॉर्पस तयार होणारा नसेल आणि माझ्या गरजा आणि माझे ड्रीम्स हे पूर्ण होणारे नसतील, तर ह्या मानसिकतेत बदल करणं गरजेचं आहे असं देखील मला वाटतं.
तू जेव्हा सांगत होतास ना, मला असं वाटतं की मानसिकतेवरच बोलतोय म्हणून, इतक्या लहानपणापासून आपल्याला जेव्हा संस्कारच केले जातात तेव्हाच कदाचित हे सतत सांगितलं जातं की बाबा रे, पैसे कुठे बुडणार नाहीत ना हे बघ. हेच कदाचित लहानपणापासून आम्ही ऐकत आलेलो असल्यामुळे ते मनावर बिंबवलेलं असतं. पण जसा काळ बदलतोय, पिढी बदलतीये, मेंटॅलिटी डेफिनेटली चेंज होते आणि आपल्यासारखे पॉडकास्ट जे आहेत ते याच्यातनं अवेअरनेस 100% क्रिएट करतील असं मला मनापासून वाटतं. आणखी एक भाग जेव्हा आपण मानसिकतेचा विचार करतोय तेव्हा थोडा मॅक्रो विचार करायचा, तर थेट जगाचा आज सगळ्याच बाबतीत आपण ग्लोबलायझेशन बघतोय म्हणून, तर या संपूर्ण जागतिक पातळीवर विचार करताना भारत आणि भारताबाहेरचे देश यांच्या मेंटॅलिटीत काय फरक आहे, त्यांच्याकडनं आपण काय घेतलं पाहिजे आणि आपल्याकडनं काय टिकवलं पाहिजे?
सो आधी आपण आपल्याकडचं काय टिकवलं पाहिजे ह्याच्यावर विचार करूयात.
नक्की.
आपण जसं गुंतवणूक करत राहिलेलो आहोत, भले आपल्याला कोटीच्या कोटी उड्डाणं घ्यायची आहेत नाही घ्यायची आहेत हा मुद्दा वेगळा आहे, पण आपण गुंतवणूक सेव्हिंग इकॉनॉमी ज्याला आपण म्हणूयात, तर ती सेव्हिंग इकॉनॉमी आपली असली पाहिजे. हळूहळू त्याचं रूपांतर इन्व्हेस्टमेंटमध्ये झालं पाहिजे, हा एक मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा परदेशी इंडिव्हिज्युअल्स किंवा परदेशी गुंतवणूकदार ह्यांचा विचार होतो जे त्यांच्या देशात गुंतवणूक करतात. परदेशी गुंतवणूकदार म्हणजे इथे मला असं अजिबात म्हणायचं नाही की ती गुंतवणूक भारतात येते. तिथले गुंतवणूकदार जे कॅपिटल मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करतात, जी अजूनही आपली मानसिकता तशी नाही आहे.
म्हणजे उदाहरण एखादं सांगशील?
उदाहरण असं आहे की जर 100 गुंतवणूकदार असतील तर 79% to 80% गुंतवणूकदार हे परदेशातले कॅपिटल मार्केटमध्ये गुंतवणूक करतात, वर्सेस आपल्या इथले 100 गुंतवणूकदार असतील तर 5 लोक गुंतवणूक करतायत. हा फरक आहे, म्हणजे 5% लोक गुंतवणूक करतायत. सो खूप मोठी तफावत आहे. आता हा बदल करण्याचं का गरज आहे किंवा ह्या मानसिकतेत बदल होण्याचं गरज काय आहे? एकतर आपण सारखं सारखं प्रत्येक पॉडकास्टमध्ये इन्फ्लेशनवर बोलतोय, जो सायलेंट किलर आहे, महागाई डायन खाय जाते असंही आपण म्हटलं, तर त्यामुळे देखील गरजेचं आहे की बदल करणं. ॲट the same time भारतीय अर्थव्यवस्थेला गरज कशाची अनघा, तर कॅपिटलची गरज आहे. म्हणजे जर माझ्या देशातलं इन्फ्रास्ट्रक्चर योग्य उभं राहायचं असेल, रस्ते चकाचक व्हायचे असतील, लोकांना सोयीसुविधा मिळायच्या असतील, कंपन्यांनी योग्य कामं करायची असतील, कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या हातांना काम मिळायचं असेल तर त्या कंपनीला कशाची वाणवा आहे, तर भांडवलाची वाणवा आहे आणि ते भांडवल हे कॅपिटल मार्केटच्या स्वरूपात उभं राहणार आहे. सो तुम्ही आम्ही सगळेच जण, प्रत्येक सामान्य माणूस मानसिकतेत बदल करून जर आपण त्या कॅपिटल मार्केटमध्ये योग्य पद्धतीने योग्य प्रॉडक्टच्या माध्यमातून लॉंगर ड्युरेशनला जर इन्व्हेस्टमेंट करत राहिलो तर कदाचित आपल्याला मिळणारा परतावाही योग्य असेल आणि त्या कंपनीला योग्य भांडवल देखील मिळेल. आता ह्याच्यात मला असं अजून एक ॲड करायचं आहे, नमूद करायचं आहे, म्हणजे ते भांडवल मिळून होणार काय आहे, तर ते भांडवल मिळून लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत. कारण कंपनी किंवा त्या ओनरच्या हातात काय, चांगला व्यवसाय करणं, त्याच्या हातात भांडवल नाही आहे किंवा त्याच्या हातात लिमिटेड स्वरूपाचं भांडवल आहे, बँक त्याला लिमिटेड भांडवल देणार आहे. पण तुम्ही आम्ही सामान्य गुंतवणूकदार आहोत की जे आपल्या मानसिकतेत बदल करून आपण त्याला योग्य भांडवल पुरवणार आहोत, म्हणजेच मग त्याला चांगल्या नोकऱ्या तयार करता येणार आहेत. चांगल्या नोकऱ्या तयार करता येणार आहेत तर लोकांना पगार मिळणार आहे, पगाराच्या स्वरूपात हातात पैसे मिळणार आहेत, त्यांना खर्च करता येणार आहे. अल्टिमेटली इकॉनॉमीचं विशेष सायकल कंप्लीट होणार आहे आणि देश पुढे सरकणार आहे. म्हणजे ह्याच्यात श्रीकृष्णाने गीतेत सांगितलेला स्वार्थ आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी अनघा आल्या.
बरोबर.
ओके, जी गीता आणि जो सार आपण कायम ऐकतो की कर्माचा सिद्धांत, गुंतवणूक करा, योग्य ठिकाणी करा, योग्य प्रॉडक्टमध्ये करा, कॅपिटल मार्केटमध्ये करा, लोकांना व्यवसाय चालवण्यासाठी पैसे मिळतील, लोकांना नोकऱ्या मिळतील, अल्टिमेटली ते खर्च करतील, त्यातून आपले पैसे वाढतील. कारण सुरुवातीला जसं आपल्या पहिल्या पॉडकास्टमध्ये आपण म्हटलं होतं की कोणाचा तरी खर्च हे कोणाचं तरी उत्पन्न आहे.
उत्पन्न.
ओके, आणि तेच उत्पन्न, तेच केलेला खर्च हा रिटर्नच्या स्वरूपात मला मिळणार आहे, म्हणजे माझा स्वार्थ आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी साध्य होणार आहेत.
मगापासून तू कॅपिटल मार्केट असा उल्लेख अनेकदा केला असता. थोडक्यात फक्त एकदा कॅपिटल मार्केट म्हणजे काय अनेकांना माहिती असेल, पण ज्यांना ठाऊक नाही त्यांच्यासाठी एक रिव्हिजन.
सो कॅपिटल मार्केट म्हणजे काय की आपण सगळेच एकत्र मिळून, म्हणजे अशा सगळ्या कंपनीज ज्या शेअर बाजारात लिस्टेड आहेत, ओके, शेअर बाजार कॅपिटल मार्केट, ओके, जिथे लिस्टेड आहेत, म्हणजे उदाहरणच जर घ्यायचं झाल्यास तर रिलायन्स इंडस्ट्रीसारखी कंपनी असेल, HDFC बँकेसारखी कंपनी असेल, ICICI bank असेल, भेल असेल, ONGC असेल, सेल असेल, नेस्ले इंडिया, अशी बरीच नावं आपल्याला घेता येतील. कारण हजारो कंपन्या लिस्टेड आहेत, म्हणजे 6-7 हजार लिस्टेड कंपन्या आज भारतीय बाजारात असतील. मी व्यवसाय सुरू केला तेव्हा साधारण 200-250 कंपन्या लिस्टेड होत्या. सो या सगळ्या कंपन्यांचं मिळून जेव्हा मार्केट तयार होतं त्याला आपण कॅपिटल मार्केट म्हणू शकतो. आणि ज्या कॅपिटल मार्केटमध्ये म्हणजे आपण कंपनीला भांडवल पुरवतोय म्हणून कॅपिटल, आणि त्याचं एकत्रित मार्केट म्हणजे कॅपिटल मार्केट असं आपल्याला म्हणता येईल.
ग्रेट.
अर्थात पुन्हा एकदा मानसिकतेचा विचार करताना आपण थेट दोन पातळ्यांवरती विचार केला, भारत किंवा भारताबाहेरचे. पण जेव्हा आता आपण फक्त भारताच्या बाबतीत विचार करतो तेव्हा अजून त्याच्यात एक वेगळा विभाग पडतो, तो म्हणजे ग्रामीण आणि शहरी. ज्याचा मगाशी पण तू उल्लेख केलास की ग्रामीण भागात जातोस तेव्हा तुला वेगळे अनुभव येतात, शहरात वेगळे येतात. मग आता कशा पद्धतीने शहरी मानसिकता तू समजून घेतोस आणि ग्रामीण कशा पद्धतीने वेगळी आहे त्यापेक्षा, किंवा काय चेंजेस केले पाहिजे?
सो खर्चाचा जेव्हा आपण विचार करतो अनघा, इकॉनॉमी या अर्थाने, त्यावेळी मानसिकतेत फार बदल दिसत नाही.
बरं.
कारण याचं एक उदाहरण मी इथे देईल. नाशिकजवळ एक पिंपळगाव नावाचं गाव आहे.
हं, हं.
ओके, मला असंच कधीतरी एकदा मी धुळ्याजवळ सेशन घेण्यासाठी गेलेलो, इन्व्हेस्टमेंट अवेअरनेस प्रोग्राम ज्याला आम्ही म्हणतो, तर मला जाताना जवळ त्या छोट्याशा गावाजवळ डॉमिनोज पिझ्झाचं आउटलेट दिसलं.
हं. हं. <laughs>
आता ही पण मानसिकता आहे बघ कशी.
हं.
ओके, डॉमिनोज पिझ्झाचं आउटलेट 7-8 हजार 10,000 वस्तीचं गाव असणाऱ्या शेजारी, म्हणजे आता बघ आपण शहरीकरण आणि ग्रामीण अशा दोन्ही विषयांवर बोलतोय, आणि जिथे शहरातल्या लोकांना पिझ्झा खायचाच आहे, पुणे मुंबईकडच्या लोकांना किंवा कलकत्ता आणि हैदराबाद इथल्या चेन्नईच्या लोकांना पिझ्झा खायचाच आहे, पण नाशिकजवळच्या पिंपळगावजवळ असणाऱ्या गावाला देखील पिझ्झा खायचा आहे.
हं. हो. बरोबर. हं, हं. हं, हं. <chuckles> वाह! हं.
आता 10,000 वस्तीचं गाव, ज्यांचे ॲस्पिरेशन्स खूप जास्त नाहीत, पण हे ॲस्पिरेशन दिसतंय की त्यांना पिझ्झा खायचा आहे.
हं. खरंय.
आता हा पिझ्झा खाऊन मग लोक आजारी कशी पडणार आहेत, हेल्थ ऑपॉर्च्युनिटीज किंवा फार्मा सेक्टरमध्ये काम कसं वाढणार आहे आणि त्याने देशाची आर्थिक व्यवस्था कशी वाढणार आहे, हा वेगळा मुद्दा आहे चर्चेचा.
हं. हं. हं.
परंतु मग हा जर बदल दिसत असेल तर लोकांकडे ॲस्पिरेशन आहेत, मग ते ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल. इन्व्हेस्टमेंटचा विचार करताना जेव्हा capital market, mutual fund, share बाजार असा जेव्हा विचार होतो आणि स्पेसिफिकली म्युच्युअल फंडचा, इथे मला सांगायला आवडेल की 1962 साली पहिला म्युच्युअल फंड UTI mutual फंडच्या माध्यमातून आला.
हं. हं.
1982 साली SBI mutual fund, जिथे पब्लिक सेक्टरचा पहिला म्युच्युअल फंड आला. 1992 साली जी ग्लोबलायझेशन, प्रायव्हेटायझेशन जे झालं त्याच्यात कोठारी पायनियर म्युच्युअल फंड नावाची कंपनी पहिल्यांदा अस्तित्वात आली, ज्याचं नाव आत्ताचं फ्रँकलिन टेम्पल्टन.
हो. हो.
सो हे सगळे बदल घडताना दुःख कशाचं आहे की 1962 ते 2025 इतकी मोठी लिगसी असताना देखील प्रॉडक्टला अजून तेवढी डिमांड मार्केटमध्ये नाही आहे किंवा त्या गुंतवणुकीला लोक पुढे येत नाही आहेत.
हं. हं. हं.
5 कोटी 80 लाख युनिक पॅन नंबर, एवढाच नंबर अनघा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केलेल्या लोकांचा आहे.
हं. हं.
वर्सेस जेव्हा मी ड्रीम इलेव्हन सारखी संस्था बघतो आणि जे काहीच काळापूर्वी जी अस्तित्वात आली आहे, ह्याच्यात 23 कोटी लोक गुंतवणूक करतात जे युनिक पॅन आहेत.
बरं. <chuckles>
म्हणजे कल काय आहे, ग्रामीण किंवा शहरी. आता 23 कोटी म्हणजे हा ग्रामीण पण आला आणि शहरी भागातला पण नंबर आला.
बरोबर. हं.
तर 23 कोटी लोकांना शॉर्टकटमध्ये पैसे हवेत, पटकन पैसे हवेत. आता ह्याच्यात ड्रीम इलेव्हन चांगलं आहे वाईट आहे या मुद्द्यावर मला काहीच म्हणायचं नाही. मला हे म्हणायचं आहे मानसिकता, ज्या विषयावर आपण बोलतोय की माझ्या देशाची गरज काय, माझी गरज काय, मला किती पैसा गाठीशी साठवला पाहिजे सो that माझे भविष्यातले प्रत्येक स्वप्न, माझी असणाऱ्या गरजा या सगळ्या पूर्ण होणार आहेत आणि मग माझ्या गाठीशी योग्य पैसा असणार आहे.
राइट.
याचा सारासार कुठेही न विचार करता शॉर्टकट मनीच्या मागे आपला भारतीय माणूस हा फार लागतो. आणि मला इथे आवर्जून प्रत्येक इथे श्रोता वर्गाला किंवा जो कोण हा पॉडकास्ट ऐकतोय त्या प्रत्येकाला आव्हान करायचं आहे की कृपया शॉर्टकट पैशांच्या मागे जाऊ नका, ती मानसिकता बदला आणि लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट ज्या आपल्या गरजांशी निगडीत असतील, आपले खर्च वजा जातात, जे काही पैसे आपल्याला सेव्ह करणं, इन्व्हेस्ट करणं शक्य असेल, ही मानसिकता डेव्हलप करा आणि ती योग्य प्रॉडक्टमध्ये येऊ देत. मग अर्थातच ती ग्रामीण भागातली असेल किंवा शहरी भागातली असेल.
वाह! म्हणजे आपण प्रवासाला आपण निघालो की कायम पाटी लिहिलेली असतं की वेळेत निघा आणि सुरक्षित पोहोचा.
100%.
तसंच झालं की हा एक प्रकारचा आर्थिक प्रवासच आहे. सो तू जसं म्हणालास तसं शांतपणे विचार करून थोडं आधीच या सगळ्याचा विचार करून तू म्हणालास तसं की क्विक मनी याच्यापेक्षा सेफ, सिक्युअर आणि त्याच्या बरोबरीने योग्य परतावा किंवा चांगला परतावा असा विचार करून थोडक्यात आपण या सगळ्यात बदल घडवले पाहिजेत असं नक्की म्हणता येईल.
सो कसं आहे याच्यात थोडंसं ॲड करताना, म्हणजे आयुष्यात प्रत्येक ठिकाणी पॉज घेणं जसं गरजेचं आहे ना, म्हणजे आपण म्हणतो ना की आपण योगा करतो, ओके, जिथे आपण अनुलोम विनुलोम करतो, श्वास घेण्याची प्रक्रिया जेवढी उंचावते किंवा जेवढी खालावते त्या पद्धतीने आपलं ब्रिदिंग हे ब्रिदिंग वाढतं किंवा आपलं आयुष्य आणखीन सुखकर होतं. आपण मेडिटेशनकडे जातो, आपण शांत पॉज घेतो, 10 मिनटं, 5 मिनटं, 2 मिनटं शांततेत बसतो. तर ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. तसंच इन्व्हेस्टमेंट करताना कोणी आपल्याकडे पटकन आलं आणि आपल्याला प्रलोभनं दाखवलीत की दादा किंवा ताई तुम्ही ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट करा आणि तुम्हाला असा असा परतावा मिळणार आहे, 25%, 30%, 40% रिटर्न मिळणार, आपण पटकन भारावून जातो आणि मग कुठल्या तरी भंडारी साहेबांना मिळालेत, मराठ्यांना मिळालेत, देशपांडेंना मिळालेत, ही नावं सांगितली जातात. ओके, पण हे खरंच लोक आपल्या परिचित आहेत का? हे प्रॉडक्ट आपल्याला माहिती आहे का? ही कंपनी आपल्याला माहिती आहे का? ती किती काळ अस्तित्वात आहे? ती कसं काम करते? ह्याची कुठेही जाणीव नसताना, चुणूकभरही माहिती नसताना आपण त्या प्रलोभनांना बळी पडतो आणि स्वतःला अडचणीत आणतो.
हं.
आणि म्हणूनच आपण देश म्हणून किंवा आपण इंडिव्हिज्युअल म्हणून, फॅमिली म्हणून, कुटुंब म्हणून आपल्याला जो पैसा गाठीशी हवा आहे तो मिळत नाही. आणि अल्टिमेटली जपानसारख्या इकॉनॉमीमध्ये जी अवस्था आहे की रिटायरमेंट झाल्यानंतर देखील काम करत राहायला लागतं, कारण पैसा गाठीशी उरत नाही, कारण लाईफस्टाईल आपली वाढवून ठेवलेली असते आणि मग आपल्याच गरजा आपण पुरवू शकत नाही आणि आपण स्वतःला अडचणीत आणतो. सो मानसिकतेतला बदल अत्यंत महत्त्वाचा. पहिला महत्त्वाचा बदल काय असेल तर शॉर्टकट असणाऱ्या गुंतवणुकीकडे किंवा आपल्याला अतिप्रलोभनं जिथे दाखवली जातात, आपल्याला खूप परतावा जिथे दाखवला जातो, अशा गुंतवणुकीकडे जाऊच नका.
बरोबर. जेव्हा मानसिकतेचा विचार होतो तेव्हा आणखीन एक सगळ्यात मोठा डिफरन्स दिसतो जेव्हा आपण त्यातलं वय, लिंग आणि आर्थिक स्तर.
बरोबर.
सो या तिन्हीचा विचार करत असताना जसं जसं ते बदलत जातं तस तशी मानसिकता बदलत जाते.
बरोबर.
तर एखाद्या उदाहरणावरनं आम्हाला हे तिन्ही ऐकायला आवडेल.
हो. सो कसं आहे की एक उदाहरण असं घेता येईल मानसिकतेवर असं, म्हणजे साधारण 2009-10चा काळ असेल की जिथे दोन म्युच्युअल फंड, आता इथे आपण पॉडकास्ट करतोय त्यामुळे फंडांची नावं घेणं शक्य आपल्याला नाही आहे.
हं. हं. हं, हं, हं.
सो एका बँकरला, म्हणजे आता मानसिकतेचाच भाग आपल्याला समजून घ्यायचा आहे, बँकेत, कोऑपरेटिव्ह बँकेत ब्रँच मॅनेजर या पदावर काम करणारी व्यक्ती आणि ह्याला फायनान्स कळत असेल असं एक साधारण जुजबी मनात माझ्या होतं.
हं. हं. हं.
ओके, त्याची इन्व्हेस्टमेंट साधारण 1.5-2 वर्ष झाली आमच्याकडे करून, आणि 2 वर्षानंतर त्याचा फोन आला की वाणी साहेब, तुम्ही जे 2 फंड मला दिलेले होते त्यातल्या एका फंडात मला 28% परतावा दिसतोय आणि एका फंडात 32% परतावा दिसतोय. आता हा जो परतावा मी सांगतोय तो म्हणजे ॲब्सोल्यूट रिटर्नबद्दल बोलतोय, टोटल रिटर्न फंडवर येणारा.
हं. हं.
ओके, सो तर हा 4% कुठे गेला? म्हणजे मला आधी फोनवर कळे ना की ह्याला म्हणायचं आहे काय. म्हणलं साहेब मी तुम्हाला भेटायला येतो.
हं.
तसंच धावत पळत त्यांच्यापर्यंत पोहोचलो, पुण्याच्या ट्रॅफिकमधूनच अर्थातच.
हं.
आणि मग त्यांनी प्रश्न घातला की तुम्ही मला फसवलं, मला कळेना मी काय फसवलं.
हं. हं, हं.
मग एक फंडने मला 32% रिटर्न दिलेत, एका फंडाने 28% दिलेत, तर हे 4% रिटर्न कुठे गेले? तर काय उत्तर द्यावं हे मला कळेना.
हं. हं.
कारण मी म्हणजे व्यवसायात येऊन साधारण 6-7 वर्ष झालेली, ओके, पण तेवढा अनुभव गाठीशी नव्हता.
हं.
आता ही मानसिकताच ना, 4% रिटर्न. आणि मग त्यांनी मला पुढे विचारलं की तुम्हाला पहिल्या दिवशी कळत नव्हतं की 32% जो फंड रिटर्न देणार आहे तिथेच आपण सगळे पैसे का नाही घातले?
कुठे? हं.
आता ह्या मानसिकतेला काय म्हणायचं? सो हे उदाहरण माझ्या आयुष्यात खूप धडा देऊन गेलं की मानसिकता, आणि तोही कोण व्यक्ती की जो बँकेचा ब्रँच मॅनेजर आहे, मे बी तो कोऑपरेटिव्ह बँकेचा आहे, त्याला तेवढं कदाचित फायनान्शियल मार्केटबद्दल माहिती नसेल, परंतु आपण फायनान्स या क्षेत्रात काम करतो आणि त्यानंतर जर अशी मानसिकता असेल तर सामान्य माणसाची काय परिस्थिती असेल अनघा?
हो. खरंय. आणि गणितं बदलत जातात ह्याचा विचार न करता जेव्हा पटकन स्टेटमेंट केलं जातं.
100% गणितं बदलत जातात. येस.
जसं तू आत्ता एक उदाहरण दिलंस, तसं माझ्या मते वय बदलत जातं, कारण एज डिफरन्स जसा येतो तसं डेफिनेटली सगळ्यात मोठा फरक पडतो की आता माझी पुढची पिढी असेल तर माझे आजी आजोबा आणि मी यांच्या मेंटॅलिटीत पण डेफिनेटली फरक पडणार आहे. असं एखादं उदाहरण सांगशील का?
सो मेंटॅलिटीतला फरक म्हणजे आता आजी आजोबा घेतले तर ते बँक FD recurring deposit ह्याच्या पुढे सरकत नाहीत. त्यांना म्युच्युअल फंड वगैरे हे जर समजवायला गेलं तर त्यांची ती मानसिकता नसते. आई बाबा मधल्या एजची जी मंडळी आहेत, 50तली किंवा 45, 40च्या पुढची, यांना आयुष्यात खूप गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळे त्यांना पैसे कमवण्याशिवाय किंवा योग्य गुंतवणूक करण्याशिवाय, योग्य प्रॉडक्टमध्ये जाण्याशिवाय पर्याय नाही. तर ही मानसिकता आणि म्हणून ते म्युच्युअल फंडांकडे वळालेत किंवा ते त्या प्रॉडक्टकडे सिरियसली बघतायत. ओके, यंग जनरेशनचा विचार करतात त्यांना शॉर्टकट मनी हवा आहे. एक तर खर्च करण्याची मानसिकता आहे आणि प्रचंड खर्च करण्याची मानसिकता आहे. सो इन्व्हेस्टमेंट नको, जबाबदाऱ्या नको. म्हणजे मी एक उदाहरण इथे देईल की माझ्याकडे आलेला 26 वर्षाचा मुलगा, मला लग्नच करायचं नाही, मला शॉकच बसला. एक मुलगी की म्हणजे ती तिच्या बाबांबरोबर आलेली, मानसिकता बघ कशी आहे, बदलत चाललंय समीकरण. इथे हे उदाहरण थोडंसं ग्राह्य ठरेल की मला इन्व्हेस्टमेंट करायची आहे पण मला पुढच्या 6 महिन्यात मोठा रिटर्न हवा आहे, मानसिकता. ओके, सो आपण काय करतो, आपण काय केलं पाहिजे, आपली गरज काय आहे, आणि परत ड्रीम्स, नीड्स, वॉन्ट्स या सगळ्यावर थोडा सारासार विचार करून आपला कॅश फ्लो कसा आहे आणि आपण किती पैसे बाजूला साठवलेत म्हणजे आपण योग्य फायनान्शियल फ्रीडमकडे जाऊ शकतो, स्वातंत्र्याकडे जाऊ शकतो. कारण आपण स्वातंत्र्यापासून पॉडकास्टला सुरुवात केली. हा विचार प्रत्येक लिंगबदल असेल, पुरुष असेल, स्त्री असेल, ओल्ड एज लोक असतील, मिड एज लोक असतील, प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आणि आजी आजोबांना किंवा त्या म्हणजे सिनियर सिटीजनला हे देखील माझं सांगणं आहे की येणाऱ्या पिढीला त्रास ठेवून जाऊ नका. असं मी का म्हणतोय, कारण माझ्याजवळ ना आणखीन एक उदाहरण असं आहे की 2018 साली माझ्याकडे पुण्यातले दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे एक डॉक्टर भेटायला आले आणि असंच रोज बोलण्याची सवय असल्यामुळे फायनान्शियल प्लॅनिंग या विषयावर मी जोरदार बोलायला सुरुवात केली आणि एक 15-20 मिनिटानंतर त्यांनी मला थांबवलं. मला म्हणले, भूषण, हे सगळं मला माहिती आहे. ओके, माझ्याकडे ऑलरेडी 100 करोड रुपये आहेत, म्हणजे कोटीच्या कोटी उड्डाणं मी घेतली आहेत, पण मी तुझ्यासमोर जे आलो आहे आणि ज्या रेफरन्समधून आलो आहे, मला पीसफुल डेथ हवी आहे.
बापरे.
आता SSC बोर्डातला शिकलेला मी विद्यार्थी, पीसफुल डेथ हा शब्द मुळी समजून घ्यायला मला एक 5 सेकंद गेली की नक्की ह्या माणसाला म्हणायचं आहे काय हे मला समजेना. ओके, आणि जेव्हा मग आणखीन मी त्यांना प्रश्न घातली आणि समजून घेण्याचा प्रयत्न केला, सगळी इन्व्हेस्टमेंट ही रिअल इस्टेटमध्ये केलेली. आता हे चुकीचं आहे की बरोबर आहे ह्या मुद्द्यापेक्षा आपण एकाच ॲसेटमध्ये गुंतवणूक करून स्वतःला रिस्क, स्वतःच्या मानसिकतेला कसं तिथे अडचणीत आणतो किंवा स्वतःची मानसिकता अशी का डेव्हलप करतो. बरं, त्याचा पुढचा मुद्दा शॉर्टकटमध्ये असा आहे की मुलगा अमेरिकेत, मुलगी जर्मनीमध्ये, नवरा बायको दोघंच भारतामध्ये. बरं, व्यक्ती पुण्यातली, कुठेतरी नांदेडला प्लॉट घे, जालन्याला प्लॉट घे, औरंगाबादमध्ये प्लॉट घे, मुंबईत प्लॉट घे. हे सगळं करून 40 ठिकाणी जागा असणारी व्यक्ती, 100 कोटी असेट असणारी व्यक्ती, 16 प्लॉटवर गेली 15-16 वर्ष केसेस चालू, हे कोण लढवणार प्रकरण? ह्या मानसिकतेला काय म्हणायचं? आणि जर ती मुलं परत परदेशातून भारतात आली नाही आणि ही व्यक्ती जर या जगात नसेल किंवा त्याची पत्नी नसेल तर ह्या ॲसेटची काळजी कोण घेणार, हे सांभाळणार कोण, हा उद्योग सगळा सांभाळणार कोण? म्हणून मी मगाशी म्हणालो की त्या आजी आजोबांना किंवा रिटायर झालेल्या व्यक्तींना किंवा सिनियर सिटीजननी ही काळजी नक्की घ्या की आपल्या ॲसेट ट्रान्सफर होताना योग्य पद्धतीने 8व्या दिवशी मुलांच्या हातात पैसे कसे येतील आणि त्यांना तो त्रास राहणार नाही.
खरंय.
अदरवाईज परत लिंग बदल होताना किंवा मग ती यंग जनरेशन असताना ती लोकं हाच विचार करतात, कारण त्यांनी वेगवेगळ्या पॉडकास्टमधून इन्फॉर्मेशन ऐकलेली असते आणि तो त्रास, ती जबाबदारी त्यांना नको असते.
नको असते.
सो माझं म्हणणं या सगळ्या सिनियर सिटीजनला एवढंच आहे, एका वाक्यात मी हेच सांगेल की गुंतवणूक अशी करा, म्हणजे गुंतवणूक अशी करा की त्याचा पुरेपूर आनंद आपल्या पैशांचा आपल्याला घेता येईल आणि पैसा अशा पद्धतीने साठवून जा की पितृ पंधरवडा नेक्स्ट जनरेशनला आयुष्यभर साजरा करता येईल.
जसं दादाने सांगितलं, मित्रांनो गणपती चालू आहेत, गणपती नंतरचा आठवडा परत पितृपंधरवडाच येतो. पण मला मनापासून असं वाटतं की जे दादा म्हणाला ते अंडरलाईन करून ठेवूया की योग्य ठिकाणी पेशन्सनी सगळ्यात महत्त्वाचं, पुढच्यांना त्रास होणार नाही अशी गुंतवणूक करूया. अशी बुद्धीची देवता आहे गणपती बाप्पा, अशी बुद्धी विवेक आपल्याला देवो आणि योग्य पद्धतीने ह्या सगळ्या गुंतवणूक करण्याचं सामर्थ्य आपल्याकडे येवो अशी प्रार्थना करते. आणि पुढच्या एपिसोडमध्ये भेटू. पुढच्या एपिसोडमध्ये एक नवा विषय, सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो मुळात बचत आणि गुंतवणूक याच्यात फरक आहे हे आपण विसरून जातो, म्हणजे नेमकं काय हे आपण पुढच्या आठवड्यात बघू. तोचतोवर तुम्ही घेत राहा, बघत राहा कोटीच्या कोटी उड्डाणे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या क्रिसेंट MFD या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय.